आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
गंगाखेड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार माननीय डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा तालुक्यातील पदवाटप कार्यक्रम संपन्न. पूर्णा तालुक्यातील माननीय डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष माननीय गणेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत माननीय सुनील बाबुराव खंदारे, राहणार आयरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथील रहिवासी असून त्यांना माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा तालुका दलित आघाडी तालुका अध्यक्षपदी निवडीबद्दल व नियुक्तीपत्र देऊन पूर्णा तालुका अध्यक्ष माननीय गणेश कदम यांनी त्यांचा हार घालून सत्कार केला. तर सदरील कार्यक्रम हा माननीय आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळांच्या कार्यालयावर घेण्यात आला. यावेळी माननीय गौतम राऊत, संजय परबते, रितेश मोरे, दिगंबर मोरे, ओमकार मोरे, योगेश मोरे, सोनबा परबते, रामचंद्र नवले, मुंजाजी मोरे, लखन शिंदे, अंगद महाराज पुरी, तुकाराम बुचाले, अंगद पाचपोर, रमेश गाडवे, चंद्रभान बुचाले, संतोष सूर्यवंशी, तानाजी पारडे, गणेश पुरी, माऊली कदम, विठ्ठल सोलव, धनंजय रणवीर, संभाजी चौकले, नबी शेख, हिरामन मोरे, गोविंद भराडे, बालाजी मोरे, आदिनाथ मोरे, वरद मोरे यांच्यासह मित्रपरिवाराने नवनिर्वाचित माननीय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे दलित आघाडी तालुका अध्यक्ष सुनील खंदारे यांना हार घालून शुभेच्छा दिल्या आहेत. तर पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सर्वप्रथम लोकप्रिय आमदार, विकासरत्न, कार्यसम्राट आमदार रत्नाकर गुट्टे काका यांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो. तसेच आपल्या तालुक्याचे अध्यक्ष रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ कदम यांचे सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो. तसेच सर्व पदाधिकारी, सर्व गावातील मंडळी व इथले मित्रमंडळ सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि मला जी जबाबदारी दिली आहे, रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे तालुका अध्यक्ष पद दिले, या पदाचा मी या पदाला न्याय देण्याचं काम इथून समोर मी करीन आणि जे बी विकासाचे कामं आहेत आमदार रत्नाकर गुट्टे साहेबांचे, ती इथल्या जनसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचं काम हे मी इथून समोर करीन. एवढंच या ठिकाणी बोलतो. सर्वांच्या आल्याबद्दल धन्यवाद.